मेडिकल, गेमिंग और कंज्यूमर इलेक्ट्रॉनिक्स जैसी कई इंडस्ट्रीज में जबरदस्त रेवोल्यूशन लाने का दम रखता है।
My father is a trader, so there's a lot of sampling that happens.
माझ्या
Just
लागला.
one device that's accessible. You just feel the fabric, color, and all the other details are already there. You can easily order.
बापू, घेणार आहेस का चहा थोडा?
क्या किसी ने सोचा कि एक दिन घर बैठे बैठे हम किसी भी इमेज को अपनी स्क्रीन पर फील कर पाएंगे?
नाही.
नाही म्हणताय.
नाही म्हणते का?
आपकी out of the box thinking और माइंड ब्लोइंग टेक्नोलॉजी को OMG.
एकच चेन आहे नानी हे अजून क्या?
छकुली नाही छकुलं बाई, तेवढी एकच कशाला ठेवलंय काय माहिती नाही.
सोन्याचं आहे का?
नाही बाई, चांदीच असतंय, सोन्याचं असतंय का?
मग सोन्याचं चेन असते की.
ते तसंच दिसतंय, दिसत सोन्याचं चेन.
म्हणजे तिने चांदीचं चेन हरवलं.
अगं, सोन्याचं बी नाही, चांदीचं बी नाही, ते डुप्लिकेट आहे.
किती?
चांगलं चेन 100 रुपयाचं घेतलं होतं, मग त्यानं बघ वाटोळं करून टाकले. घे चहा.
मला ग्लासच दिला नाही पळून चालला.
बरं, कपात घे मग.
नानीला आता उद्या आली भांडे घासायला.
हम्म.
उद्या भांडे आली म्हणलं घासायला आता.
नाही, आजी असती आता, आजी आली. <laughs> आजी काहीच करू देत नाही आता मला.
मी घासत होते संध्याकाळी.
हा.
जिसमें से पैसा नहीं, सोना निकलता है.
नमस्कार. चला, लाईक करा. कोण आहे, कमेंट करा.
टेक्नॉलॉजीज नाम के स्टार्टअप और गोल्ड सिक्का ने मिलकर हैदराबाद में इंस्टॉल किया है वर्ल्ड का पहला 24/7 गोल्ड.
बापू, थोडा घे चहा रे.
नाही नाही नाही.
इस अनोखे एटीएम से कस्टमर्स हर खाने 24 कैरेट
काय?
हे बघ, इकडे बघ की. अय, लाईव्ह ला असं फेस न दाखवता असं करायला येत आहे, नुसतं बोलत राहायचं.
है ना? आज का सफर बहुत ही मजेदार रहा.
आता दोन जॉईन झाले तर ते बघ.
देश का झंडा भी लहरा दिया और
आता कमेंट केलं तरच.
होल्ड केलं का?
नाही, लाईक नाही केलं, फक्त आले तर म्हणून कसं तर नाही, चालूच आहे.
होल्ड केलं का?
असू दे ना चालू, आता आपल्याला बोलता येतं ना त्याच्यावर.
ऐसा पिटारा जिसमें है देश की
म्यूटचं बटन नाही ना ह्यात.
मला झोप लागायली आता. चिकन खाऊन झोपू काय तर?
नाही नाही, जा ना. कमेंट करा, चला कमेंट करा.
आणि उगाच आवरून बसलाय का?
कितीला जायचंय तुला?
10 मिनिट आहेत अजून.
बसतात पुरता मग.
पडला असता मोबाईल. कमेंट करा, बोला. 15 मिनिटाची आहे लाईव्ह, फक्त बोला, कमेंट करा.
मम्मी.
हा.
कुठलं मंदिर गाव आहे ते अख्खा दगडात दगडात एका राक्षसांनी मंदिर बनवलेलं आहे.
कोणतं? मानकेश्वर.
मानकेश्वर ते नाव
मानकेश्वर बनवलेलं आहे. लाईक करा, कमेंट करा.
रिमोट. शाबास. एक मिनिट. असं ढकलत जा सरळ ढकल वर आता.
कमेंट करा, लाईक करा.
भारी असतं बाळा.
बापू,
हो.
त्या ह्याच्यावर कोणती कडीपत्त्याचं लोकेशन किती छान दिसायलंय बघ की, याच्यावर लाईव्ह वर टाकलेलं आहे.
मम्मी, जाऊ का मी?
जा, झाला असेल टाइम तर जा. जातेच आहे मी पण आता, निघते थोड्या वेळात. अरे, तसं नको हात करू.
किती झालं?
12 जण आलेत, पण लाईक बी नाही, कमेंट बी नाही. नुसतं बाहेर न बघत आहेत.
म्हण की मग तसं म्हणतात का?
म्हणलं की मग त्यांना लाईक करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
किती वाजले बघ बरं.
5ला दाखल.
कोण कोण माझ्या चॅनलवर नवीन आहे, प्लीज लाईक करा, कमेंट करा, बोला बोला. रोज अशी थोड्या वेळ घेतली का मग वॉच टाइम वाढते. आता वॉच टाइमच वाढवते बघ. वॉच टाइमच वाढवते. तुमचं ते चॅनल बंद झालं, भात बी झाला.
कशाला गेलं? ते फुलं दाखवायले का?
आपला चेहरा दिसत नाही ना, भूताला आवडत नाही ना चेहरा दाखवलेला. व्हिडिओ काढायला आवडत आणि लाईव्ह घेतलेले आवडत नाही.
टीव्हीचा आवाज जाऊन लागतोय आतमध्ये. आवाज करू का तर?
बंदच करून टाकते.
खरं तर कोणच नाही बघायला. आहेत अजून 5 मिनिटं.
आता मग किती वाजल्या?
किती जण आले? 13 जण आले. तर लाईक करा भावानो बहिणीनो, लाईक करा, कमेंट करा.
आता 4:51.
काय म्हणली?
4:51.
4:51. बघ की आता तिचं केलं तर 5:30 ते 6, 6:30, 5:30ला जावं का 6:05ला निघावं तीच कळलं.
जरा लवकरच निघ.
ती नाही ना, ती गेली गावाला.
आपला आवाज जाते का बंद?
जाते ना.
किती नाही लागले?
लाईक नाही ना, भरपूर आले, 15 जण आले. तर लाईक कमेंट काही नाही. ती सुरुवात आहे आता, शिक हळूहळू बघू.
काय म्हणताय ते.
15 जण आलेत, 15 जण. आता रोज अशी घ्यायची, रोज थोड्या वेळ तर एक मिनिटात. उलट जात, उलट म्हणजे पडणार नाही खाली. उलट उलट उलट. ते पलट झालं, ते सरळ झालं. 7 जण आहेत, 7 जण.
मोठा करायचा का येईल हा?
हा?
मोठा का?
आता जायच्या टायमिंग पर्यंत जेवढा होईल तेवढं चालू द्यायचं.
जाऊ का मी?
हा हा, जा जा.
ओय, त्याचा बूट कुठे गेला?
वा. कोणाचा काय माहिती. 12 जण आलेत, 12 जण. लाईक करा भावानो बहिणीनो, लाईक करा, कमेंट करा.
ओय, दरवाजा.
दरवाजा ओपन कर ना पूर्ण.
लावू का?
नका नका नका. जायचंच आहे आता आपल्याला. 4 जण राहिले, 4 जण राहिलेत.
कुठनं कळतंय आलेलं?
इथं इथं दिसतंय हो, इथं समोर आहे ना, दिसतात किती जण आले ते, किती जण गेले त्यात दिसतं. आकडे वाढतात, कमी होत होतं. 8 जण, 8 जण झाले. लाईक करा, कमेंट करा भावानो बहिणीनो.
किती छान वाटायला बघ ना ते कढीपत्ता त्याच्यामध्ये का मस्त बाहेर ना ते हिरवं हिरवं किती भारी वाटायले. ह्या टायमिंगलाच घ्यायची रोज थोड्या वेळ.
झाडाला कढीपत्ता असून सुद्धा विकत का आणते?
नाही नाही ना, मी झाडाचा नाही तोडत कढीपत्ता.
का?
ते नाना तोडतात कधी कधी, ते साळतात पूर्ण.
म्हणूनच एवढा मोठा झाला.
हम्म. आता नाही, आता थोडा वरचा शेंडाच कापून टाकायचं, म्हणजे खालनं फुटतंय अजून, कारण ते पुढे वरच.
हे वेल होतय बघ मोठा.
हा, ते काढा म्हणलं तो गोकर्णाचा वेल ओके.
शेंगा आल्या तर त्याला.
हा हा, जा दमाने जा, कडाकडाने जा.
शेंगा आल्या तर नाना.
हम्म. बोला, लाईक करा, कमेंट करा, बोला. 3 जाते मी बी लवकर, येते मी बी लवकर, नाही तर तिचं झालं तर गेली ती उडत. तर काय करणार मग? किती वाजले बघ अंजू, कारण तिने फोन केलता ना, उशीर होईल येईल म्हणून.
तिथंच बघ मोबाईल.
नाही काढतायत. 6:30ला ये म्हणले मला. हे 2-3 काम आटपून तिच्याकडे जाऊन मला.
मला घड्याळ नाही कळायचं, असं मोबाईल मध्येच कळतं.
मोठा काटा कशावर आहे?
हा.
मोठा काटा कितीवर आहे?
मोठा काटा 12वर आहे.
आणि बारका काटा 5वर आहे.
हा.
म्हणजे 5ला 5 मिनिटं कमी आहेत. आमचं 5 मिनिटांनी घड्याळ पुढे आहे. लाईक करा, कमेंट करा, प्लीज लाईक करा भावानो बहिणीनो, लाईक करा, बोला. असं बोल नाही बोलल्यावर कसं व्हायचं? बोलत जावा, कमेंट करा. चल मग जावंच लवकर, जाऊन लवकर यावं. चला, उद्याच्याला थोडं लवकर घेते लाईव्ह.
दुपार नका करेल.
दुपार नाही ग जमत. मग ह्या मोबाईलचं दोनदा ढासळला होता. शेअर शेअर कशाला? ओके.